नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. काल परवा मी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आमच्याकडे काय सध्या सोयाबीन कापणीचे रेट चालू आहेत आणि तुमच्याकडे सध्या काय आहेत, आणि त्यानंतर आपण काही उपाय सांगितले होते. परंतु त्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांनी कमेंट्समध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रभर सोयाबीनचा कापणीचा रेट काय चालू आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर त्याच्यामध्ये आपण सुरुवात करायला गेलं तर पहिलीच कमेंट आली निलेश थावरी म्हणून आहेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की लहान मशीन ही काळाची गरज आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट. लहान मशीन घेऊन तरुण मुले हा उद्योग करू शकतात. आपण बघतो आता मध्य प्रदेश नंतर सर्वाधिक सोयाबीन उत्पादन करणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र या चारही बेल्टमध्ये आता मोठ्या प्रमाणात सोयाबीन व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं सोयाबीनच्या कापणीच्या लेबरची खूप कमतरता भासते आहे आणि याच्यामध्ये जर छोटं त्या ठिकाणी मशीन जर आपल्याला मिळालं जर ते तुरीच्या पाट्यामध्ये सुद्धा चालू शकेल आणि प्लेन सोयाबीनमध्ये सुद्धा चालू शकेल आणि छोट्या शेतकऱ्याला परवडेल आणि कमी पैशामध्ये होईल, त्यामुळं एक चांगलं आहे. आणि किर्लोस्करचं एक आलेलं आहे, उद्या परवाच मी त्याच्यावर एक व्हिडिओ करतोय, त्यामुळं ते सुद्धा आपल्याला यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी खूप प्रगती याच्यामध्ये होईल. म्हणजे जो काय सध्याचा लेबरचा प्रॉब्लेम आहे तो आपल्याला कमी जाणवेल. त्यानंतरचे आहेत शोभा गुलाने म्हणून आहेत, अमरावती नांदगाव खंडेश्वर. त्यांचं म्हणणं आहे की उत्पादन आम्हाला एकरी 2 ते 3 क्विंटल होईल आणि कापणीचा रेट हा अमरावतीमध्ये कमी आहे, मागच्या वर्षी सुद्धा कमी होता, यावर्षी 3000 रुपये आहे. आणि योग्य भाव नाही, कर्जमाफी नाही, निसर्गाचा लहरीपणा या सर्व कारणामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याची कोणी वाली नाही. शोभा गुलाने यांची कमेंट्स आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट मी स्क्रीनवर दाखवतो आहे आणि अगदी वास्तव त्यांनी मांडलेलं आहे. त्यानंतर शिर्डी परिसरातली कमेंट्स आलेली आहे, त्यांचं नाव स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतोय. त्यांचं म्हणणं आहे 5000 रुपये आणि मळणीसाठी 350 रुपये पर पोतं किंवा पर क्विंटल घेतल्या जाते. त्यानंतर निवृत्ती नवले म्हणतायत हार्वेस्टर हाच योग्य पर्याय आहे आणि हो, ती काळाची गरज आहे, हार्वेस्टरच योग्य पर्याय आहे, परंतु त्याच्यामध्ये लहान मोठे त्यानुसार आपल्याला ते करायचं आहे. त्यानंतरचं आहे माधव चळोदे म्हणतात की खरे तर विद्यापीठ यावर काही पर्याय का शोधत नाही? जसं पेरणी यंत्र शोधलं, मळणी यंत्र शोधलं, तशा पद्धतीनं सोयाबीन कापणी यंत्र जे शेतकऱ्याला परवडेल अशा पद्धतीचं विद्यापीठ का शोधत नाही? खरं तर हे विद्यापीठाचं अपयश आहे आणि खऱ्या अर्थानं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी काम करणारे जे विद्यापीठ आहेत त्यांचं हे अपयश आहे किंवा ते कमी पडतात हे त्यांनी मान्य करायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं तशा पद्धतीचं हार्वेस्टर येणं गरजेचं आहे. त्यानंतरचं आहे वाशिम मंगरुळपीरमध्ये 3500 रुपये प्रति एकर चालू आहे, दिलीप राठोड म्हणतायत. त्यानंतर नांदेडमधला लोहा तालुका आहे, त्या ठिकाणी 3000 रुपये चक्रधर भालेराव यांनी कमेंट्स केलेली आहे. त्यानंतर लातूर अहमदपूर जे आहे तिथं काढणी 5200 रुपये बॅग आणि त्यांचं नाव आहे केन विल्यमसन, म्हणजे ते आता फेक ID आहे तो, परंतु शेतकरी ओरिजिनल आहे कमेंट्स करणारा. त्यानंतर लातूर जिल्ह्यातलंच उदगीर, तिथे 6000 रुपये कापणीचा खर्च आहे. धनाजी केंद्रे यांनी कमेंट्स केलेली आहे. त्यानंतर गजानन भोसले यांनी कमेंट्स केलेली आहे. ते म्हणतात छोटी मशीन ही काळाची गरज आहे आणि हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. मी किर्लोस्करचं ते बघितलेलं आहे, ते सोयाबीनच्या दोन ओळीच्या मध्ये सुद्धा, आपल्या तुरीच्या दोन ओळीच्या मध्ये सुद्धा चालू शकतं आणि छोट्या शेतकऱ्यांना ते परवडणारं आहे. इझिली ते वापर करता येऊ शकतं छोट्या छोट्या शेतांच्या बेल्टमध्ये सुद्धा, ज्या ठिकाणी रस्ता नाही चांगला त्या ठिकाणी सुद्धा आपण ते नेऊ शकतो. अफोर्डेबल आपल्याला ते आहे. धाराशिवमध्ये 5200 रुपये आहे. मशीनचं पोतं जे काढायचे ते 400 रुपये प्रति पोतं आहे, प्रकाश पोरे म्हणतात. त्यानंतर श्याम शिंदे म्हणतायत की हार्वेस्टर 3000 रुपये प्रति एकर देऊन मी 10 एकर काढणी केली. ठीक आहे. त्यानंतर नांदेडमधलं हदगाव आहे, त्या ठिकाणी 3500 रुपये प्रति एकर आहे. जगदेवराव नावाचे शेतकरी आहेत, त्यांनी कमेंट्स केलेली आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये 2800 ते 3000 रुपये रेट चालू आहे, पण त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा 2500मध्ये सुद्धा ऍडजस्ट करून ते घेतात. मंथन आखरे नावाचे शेतकरी आहेत. त्यानंतर मदन कदम हे हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याचे शेतकरी आहेत, 3400 रुपये म्हणतात. त्यानंतर शुभम जानोकर आहेत अकोला, 3000 रुपये म्हणतात. त्यानंतर माणिक डुकरे म्हणून परभणीचे शेतकरी 5000 रुपये प्रति बॅग म्हणतायत. त्यानंतर ज्योतिबा कानडजे नावाचे कुलमखेडचे शेतकरी आहेत बुलढाण्याचे, ते म्हणतात 4000 रुपये. केज बीडमध्ये 5000 रुपये विलास गव्हाणे म्हणतायत. त्यानंतरचं आहे, त्यानंतरचे एक आपण ह्या पूर्ण कमेंट्स आपण घेऊ शकलो नाही, परंतु यातल्या काही दाखवण्याजोगत्या ज्या होत्या त्या कमेंट्स आपण याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर चाळीसगाव म्हणजेच खानदेशमध्ये ते म्हणतात 3500, पुंडलिक आव्हाड नावाचे शेतकरी आहेत. त्यानंतर यवतमाळ 2800, संदीप तायडे नावाचे शेतकरी आहेत. राजगुरुनगर 5000, जालिंदर मुळक नावाचे शेतकरी आहेत. त्यानंतर जालना 4200, जगन वरगणे नावाचे शेतकरी आहेत. त्यानंतर सुशांत पाटील नावाच्या शेतकऱ्यांनी हातकलंगणे आणि शिरोळ या ठिकाणी 4000 रुपये अशा पद्धतीचा सोयाबीन कापणीचा रेट. आपण एकंदर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये सोयाबीन होतं हे आपल्या लक्षामध्ये आलेलं आहे आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीचे रेट आहेत हे सुद्धा आपल्या लक्षामध्ये आले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की शेतकऱ्याला आता पर्याय हा हार्वेस्टरच असणार आहे, फक्त ते वापरता येईल छोट्या छोट्या शेतामध्ये, जिथे रस्ता नाही त्या ठिकाणी नेता येतील. मोठं त्या ठिकाणी मोठं हार्वेस्टर जे आहे ते गव्हाचं ते फिरत नाही, फसतंय, असे बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे छोट्या हार्वेस्टरची गरज आहे आणि त्या छोट्या हार्वेस्टर आता अनेकशे मार्केटमध्ये आलेले आहेत. पुढच्या वर्षीपर्यंत आपल्यापर्यंत ते पोहोचतील आणि आपल्याला सुद्धा त्याच दृष्टीने प्रयत्न करायचे जेणेकरून आपला लेबरवरचा खर्च हा वाचेल. 2 ते 3 क्विंटल एकरी शेतकऱ्यांना सोयाबीन होत आहे आणि त्यांचा उत्पादन खर्च 25,000 रुपये आहे. त्यांचा तोटा 12 ते 15 हजाराचा झालेला आहे आणि स्वतःचं भाडं, जमिनीचं भाडं सुद्धा वसूल होत नाहीये. खूप वाईट आणि विदारक त्या ठिकाणी चित्र आहे. धन्यवाद.